श्री swamisamarth, जय जय swamisamarth. Eshwar Savli या चॅनेलमध्ये तुम्हा सर्व स्वामी भक्तांचे मनापासून स्वागत आहे. आशा करते तुम्ही स्वस्थ असाल, मस्त असाल आणि स्वामीजींच्या सेवेमध्ये रममाण असाल. तर स्वामी भक्त हो, आजचा व्हिडिओ हा खूप विशेष होणार आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला आपली स्वप्न, आपली इच्छा कशी पूर्ण करायची हेच आज मी तुम्हाला सांगणार आहे. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. स्वप्न ही प्रत्येक माणसाने पाहावी. साहजिकच आहे, प्रत्येक माणसाची काहीतरी इच्छा असते की आपल्या आयुष्यात येऊन आपल्या जीवनामध्ये आपण काहीतरी सिद्ध करून दाखवायचे असते, हे साहजिकच आहे. पण त्यासाठी आपणास काय करायचे आहे हेही तितके महत्त्वाचे आहे. त्यामुळे कधीकधी आपण आयुष्यात खूप निराश होऊन जातो की कितीही कष्ट केले, कितीही प्रयत्न केले तरीसुद्धा आपणास यश मिळत नसते. मग अशा वेळेस आपण आतून खचून जातो आणि मग म्हणतो बास, आता आपल्या हातून होत नाही. पण खरं तर हीच वेळ आपल्या परीक्षेची असते. ह्या परिस्थितीमध्ये आपण खचून न जाता जिद्दीने सामोरे जायचे असते. आपली इच्छा ही कुणापुढेही सांगायची नाही की अमुक मला हे करायचे आहे, पण तुम्ही तुमच्या मनामध्ये ठेवा. तुम्हाला ज्या ध्येयापर्यंत तुमचे प्रयत्न तुम्हाला गाठायचे आहे ते तुम्ही स्वतःपुरतेच मर्यादित ठेवा. इतरांना त्यात समावेश तुम्ही करू देऊ नका. कुणालाही सांगायची गरज नाही आहे की मला हे करायचं आहे. तुमच्या मनामध्ये तुम्ही ठेवा आणि त्या कामाच्या पाठीमागे तुम्ही रात्रंदिवस लागा आणि पहा मग तुमचे यश तुमच्या जवळ कसे येते ते. इतरांना सांगून की हा मी हे करणार आहे, नाही, त्यात काहीच अर्थ नाही. ते लोक आपल्या स्वप्नांना मोडीत घालण्याचे प्रयत्न नक्कीच करणार. दुसऱ्यांना मुळात सांगायचेच नाही. आपली स्वप्न, आपली इच्छा ही आपल्या मनात ठेवायची आणि त्या पूर्ण करण्यासाठी रात्रंदिवस त्याच्या पाठ लागायची. हेच तर गूढ सत्य आहे. आपण काय करतो, सर्वांना सांगतो की मला हे व्हायचं आहे, मी हे करणार आहे, मी हे काम करणार आहे. पण काय होतं, अरे तू हे करू नकोस असेच लोक सांगत राहतात. त्यामुळे आपली जी मनस्थिती असते ती निगेटिव्ह इच्छाकडे वळत जाते. त्यामुळे आपली जी इच्छा आहे, आपली जी स्वप्न आहेत ती कुणालाही सांगायची नाही, आपल्या मनात ठेवायची. आपल्याला रोज अनुभवायचं की आता हां मी हे करणार आहे, हे आपल्याला करायचं आहे. आपल्या डोक्यात त्याचा सतत विचार करत राहायचा. हेच तर महत्त्वाचे आहे.
यातून सर्वात महत्त्वाचे आपल्या मनामध्ये असलेली जिद्द ही खूप महत्त्वाची आहे. आपल्या मनामध्ये जिद्द असायला हवी की मी त्या ध्येयापर्यंत गाठणारच, मला काहीही कितीही कष्ट येऊ दे, मी माझं ध्येय गाठणारच. ही आपली जिद्द ही ठरलेली असली पाहिजे. काही संकट आली, काही समस्या आली, आपण डगमगून ते काम सोडून द्यायचे नाही, असे अजिबात करायचे नाही. आपण ठरवले ना ते काम करायचे, मग कितीही संकट येऊ देत, कितीही समस्या, कितीही अडचणी येऊ देत, त्यापर्यंत आपल्या ध्येयापर्यंत आपण पोहोचायचेच, हे आपल्या मनात निश्चय करून ठेवायचा. ध्येय साध्य करणे कठीण असो, जर आत्मविश्वास असेल तर अशक्य असे काहीच नाही. शेवटी अशक्य ही शक्य करतील स्वामी. तर स्वामी भक्त हो, आपली इच्छा ही नेहमी तीव्र ठेवायची, आपली ध्येयशक्ती ठाम ठेवायची आणि त्या पाठीमागे नेहमी प्रामाणिक प्रयत्न करत राहायचे. यश पहा तुमच्या जवळ येईल, तुम्ही त्याच्या जवळ जाण्याची गरज देखील लागणार नाही. हे एका अनुभवाद्वारे मी तुम्हाला सांगणार आहे. हा माझा स्वतःचाच अनुभव आहे. माझी सुद्धा इच्छा होती की काहीतरी करायचं, पण काय करायचं हे ठरवायचं होत नव्हतं. पण स्वामीजींनी मला मार्ग दाखविला, स्वामीजींनी त्यांच्याच सेवेत आणलं. मी मला स्वतःला भाग्यवान समजते आणि मी स्वामीजींच्या बद्दल व्हिडिओ बनायला सुरुवात केले आणि आज तुमच्या सर्वांच्या सोबतीने आणि श्री स्वामी समर्थ महाराजांच्या आशीर्वादाने आज माझे स्वामी परिवाराचे चार हजार कुटुंब जोडले गेलेले आहेत. यात मला खूप आनंद आहे, कारण माझे कष्ट, माझी इच्छा, माझी स्वप्न ही खूप प्रामाणिक होती. म्हणून सांगते, तुम्ही देखील तुमची स्वप्न, तुमची इच्छा, तुमचे कष्ट प्रामाणिक ठेवा. स्वामी तुम्हाला देखील यश नक्कीच देणार. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. सांगायचा एवढाच उद्देश की आपले काम हे प्रामाणिक करत राहायचे, आपली स्वप्न पूर्तीसाठी आपण प्रयत्न अखंड करत राहायचे. शेवटी स्वामी आपल्यासोबत आहेत, स्वामी रायांचा आशीर्वाद आपल्यासोबत आहे. मग अशा वेळेस आपण डगमगून जायचे कशाला? नाही डगमगायचे. येतात, भरपूर जण येतात आपले स्वप्नपूर्ती न होण्यासाठी काहीतरी नकारात्मक विचार सांगण्यासाठी येतात, पण त्यावेळेस आपण त्यांच्याकडे दुर्लक्ष करायचे आणि आपले लक्ष एकाच गोष्टीवर केंद्रित करायचे की हा, हे स्वप्न मला पूर्ण करायचेच आहे, ह्या ध्येयापर्यंत मला गाठायचेच आहे आणि स्वामीजींचे नामस्मरण करत आपण आपले काम करत राहायचे. पहा तुमची यश, तुमची यश कीर्ती तुमच्या जवळ कशी येते ते. तर बाळ, आयुष्यामध्ये कितीही संकटे येऊ देत, कितीही दुःख येऊ देत, त्यावेळेस डगमगून जाऊ नका आणि स्वामींचे नामस्मरण करायला अजिबात विसरू नका. तर आजचा व्हिडिओ मी इथेच थांबविते. आशा करते हा व्हिडिओ तुम्हाला खूप आवडला असेल, खूप तुमच्यासाठी प्रेरणादायी ठरला असेल. ह्यातून खूप काही तुम्हाला शिकायला नक्कीच मिळालं असेल. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.